नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. लास्ट व्हिडिओजमध्ये आपण शूडचा वापर आणि सर्वसमावेशक वाक्ये बघितलेली आहेत. आता आपण बघणार आहोत शुड हॅवचा वापर आणि सर्वसमावेशक वाक्य. चला तर मग सुरू करू. शुड हॅवचा वापर म्हणजे शुड हॅवचा वापर उपयोग केव्हा केला जातो, तर भूतकाळात एखादी क्रिया करायला हवी होती किंवा करायला पाहिजे होती. लक्षात घ्या, करायला हवी होती किंवा करायला पाहिजे होती असे व्यक्त करण्यासाठी शुड हॅवचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे टीका करण्यासाठी किंवा संधी गमावल्याबद्दल खेद व्यक्त करण्यासाठी पण शुड हॅवचा वापर केला जातो. म्हणजे ओव्हरऑल कशासाठी उपयोग केला जातो, वापर केला जातो, तर भूतकाळातील एखादी क्रिया करायला हवी होती, करायला पाहिजे होती असे व्यक्त करण्यासाठी आणि टीका करण्यासाठी आणि संधी गमावल्याबद्दल खेद व्यक्त करण्यासाठी. आता शुड हॅवचा वापर सर्वसमावेशक वाक्य कशी असतात, त्याचा वापर कसा केला जातो, त्यांची रचना कशी असते, स्ट्रक्चर कसा असतो, ते आपण आता बघणार आहोत. वाक्याच्या मार्फतच आपण पाहूयात, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लक्षात येईल. पहिलं बघा, मी तुमचा सल्ला ऐकायला हवा होता. ऐकायला हवा होता म्हणजे कुठलं वाक्य? Should have आपण वापरायचं आहे आणि हे वाक्य विधानार्थी आहे, साधं वाक्य आहे. तर मी म्हणजे कर्ता झाला, म्हणजे आय. त्याच्यानंतर शूड, नंतर have, should have वापरलेलं आहे. आता ऐकणे, ऐकणे म्हणजे लिसन होतं, त्याला लिसन्ड म्हणजे V3 लागतं, should have वापरतो त्यावेळी, म्हणून लिसन्ड केलं आहे. आणि to your advice, to your advice म्हणजे तुमचा सल्ला. ओव्हरऑल वाक्य झालेलं आहे, I should have listened to your advice. I should have listened to your advice. याची रचना बघितलेलीच आहे. आय सब्जेक्टमध्ये येतो कर्ता म्हणून, should have use केलं जातं V3 लिसनसाठी.
आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्टसाठी टू your advice, म्हणजे जे काही वाक्य असेल ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, आपण ती महागडी गाडी खरेदी करायला नको होती. आपण ती महागडी गाडी खरेदी करायला नको होती. नको होती, नको होती म्हणजे निगेटिव्ह वाक्य आहे. त्यामुळे आता वाक्य कसं येणार? तर पहिल्यांदा कर्ता येणार. कर्ता कुठला आहे? वी. वी पहिल्यांदा आलेला आहे आपण म्हणून. त्याच्यानंतर should not have, लक्षात घ्या, should have वापरताना, should हॅवच्या वाक्यात निगेटिव्ह not वापरताना त्यावेळी शूड पहिल्यांदा येतं, त्याच्यानंतर नॉट येतं, त्याच्यानंतर हॅव घेतलं जातं. हे लक्षात घ्या. त्याप्रमाणेच रचना असते. नंतर नाही तर तुम्ही should have not घ्याल तर ते चुकीचं आहे. शूड घ्यायचं, त्याच्यानंतर नॉट वापरायचं, त्याच्यानंतर हॅव वापरायचं. वाक्य बघा, should not have, त्याच्यानंतर खरेदी, खरेदी करणे म्हणजे बाय करणे, पण इथे आपण V3 वापरतो, व्हर्ब थ्री म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, म्हणून बायचं बॉट झालेलं आहे. आणि that expensive car, that expensive car म्हणजे ती महागडी गाडी. वाक्य झालेलं आहे, We should not have bought that expensive car, किंवा तुम्ही we shouldn't पण म्हणू शकता, We shouldn't have bought that expensive car. रचना बघा, subject plus should not have किंवा shouldn't have plus V3 plus object आणि लास्टला फुल स्टॉप, कारण विधानार्थी नकारार्थी वाक्य आहे. विधानार्थी नकारार्थी वाक्य असल्यामुळे लास्टला फुल स्टॉप आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य बघा, तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय करायला हवं होतं? तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय करायला हवं होतं? वाक्य बघा. आता तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं म्हणजे What do you think, what do you think हा प्रश्न आहे, म्हणजे त्याच्यावरूनच प्रश्न तयार झालेला आहे. नंतरचं वाक्य म्हणजे साधंच केलेलं आहे, म्हणजे should have वापरून केलेलं आहे. पण प्रश्नार्थी वाक्य कशामुळे झालेलं आहे तर what do you think म्हणजे तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यामुळे त्याला प्रश्नचिन्ह आलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्हाला काय वाटतंसाठी what do you think वापरलेलं आहे. त्यांनी काय करायला हवं होतं वाक्य, He should have done, he should have done, what do you think he should have done and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, त्यांनी आम्हाला कळवायला हवं होतं. त्यांनी आम्हाला कळवायला हवं होतं. आता त्यांनी, त्यांनी आणि त्यांनी खूप फरक आहे. त्यांनी म्हणजे एक असतो तो, आणि त्यांनी, त्यांनी म्हणजे खूप, अनेक. सिंग्युलर त्यांनी होतं आणि त्यांनी म्हणजे प्लुरल्स होतं. त्याच्यामुळे त्यांनी म्हणजे दे आलेलं आहे, दे. त्याच्यानंतर should have वापरलेलं आहे. नंतर कळवणे, कळवणे म्हणजे इन्फॉर्म करणे. ते इन्फॉर्मला ईडी लागलेला आहे, कारण इन्फॉर्म झालेलं आहे. कशाला? कारण V3 वापरतो आपण. आणि आम्हाला, आम्हालासाठी अस वापरलेलं आहे, अस. वाक्य झालेलं आहे, They should have informed us, they should have informed us.
त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघू. मला वाटतं तुम्ही ते ऐकायला नको होतं. मला वाटतं तुम्ही ते ऐकायला नको होतं. वाक्य आहे ना, I think you should not have done it. I think you should not have done it. म्हणजे तुम्ही ते, सॉरी, ऐकायला नाही, करायला, तुम्ही ते करायला नको होतं. म्हणून I think you should not have done it किंवा I think you shouldn't have done it आणि फुल स्टॉप वापरला. मला वाटतंसाठी I think वापरलेलं आहे आणि पुढे जे वाक्य दिलेलं आहे, तुम्ही ते करायला नको होतं, ते you should not have done it म्हणून झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य बघू. तुम्ही लगेच तिथे जायला हवं होतं. तुम्ही लगेच तिथे जायला हवं होतं. वाक्य ना, you should have gone there straight away. You should have gone straight, sorry, you should have gone there straight away. म्हणजे यू झालेला आहे कर्ता, म्हणजे सब्जेक्ट. Should have use झालेला आहे, कारण जायला हवं होतं, करायला हवं होतं म्हणून ते. आता जायला म्हणजे जाणे, जाण्याचं तिसरं go, went, gone, V3 gone होतं म्हणून गॉन आलेला आहे. आणि त्याच्या पुढचा पार्ट म्हणजे there straight away वगैरे तेच आहे. पुढचा जो काही पार्ट आहे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेला आहे आणि ॲट लास्टला फुल स्टॉप आलेला आहे. साधंच वाक्य आहे ते. त्याच्यानंतर सातवं वाक्य, तुम्ही इतक्या उद्धटपणे बोलायला नको होतं. तुम्ही इतक्या उद्धटपणे बोलायला नको होतं. हे पण वाक्य निगेटिव्ह आहे, विधानार्थी नकारार्थी वाक्य. आता तुम्ही म्हणजे सब्जेक्टसाठी तुम्ही म्हणजे यू आलेलं आहे. You shouldn't have spoken so rudely. You shouldn't have spoken so rudely. Rudely म्हणजे उद्धटपणे, लक्षात घ्या. स्पोकन म्हणजे स्पीकचं स्पोकन झालेलं आहे V3. स्पीकचं V3 spoken होतं म्हणजे बोलण्यासाठी, म्हणून स्पोकन आलेलं आहे. म्हणून you shouldn't have spoken so rudely. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मी तुमचे ऐकायला हवं होतं, आता मला माफ करा, मी ते केलं नाही. मी तुमचे ऐकायला हवं होतं, आता मला माफ करा, मी ते केलं नाही. आता मी तुमचे ऐकायला हवं होतं एवढ्यापर्यंत शुडंट have use केलं जातं. बाकीची जी वाक्य आहे ती आपण जसे नॉर्मली वापरतो, साधी वाक्य वापरतो, त्याप्रमाणे त्याची रचना केलेली आहे. सांगतो तुम्हाला. I shouldn't have listened to you म्हणजे मी तुमचे ऐकायला हवं होतं. इथे मी म्हणून आलेलं आहे सब्जेक्ट, म्हणून I should have म्हणजे हवं होतं म्हणून should have use झालेलं आहे. ऐकणे म्हणजे लिसन होतं, त्याचं तिसरं रूप लिसन्ड होतं, ED लावलेलं आहे बघा, म्हणून लिसन्ड आलेलं आहे. टू you, to you म्हणजे तुमचे, म्हणून वाक्य झालेलं आहे I should have listened to you. एवढ्यापर्यंत वाक्य कंप्लीट झालेलं आहे. आता मला माफ करा, आता मला माफ करा हे वाक्य कसं येणार? आतासाठी now, now I am sorry, now I am sorry हे वाक्य झालं. त्याच्यानंतर मी ते केलं नाही, मी ते केलं नाही. आता मी ते केलं नाही म्हणजे I didn't, म्हणजे केलेलं नाही आहे. साधं वाक्य आहे, साध्या भूतकाळाचं आहे, म्हणून डीड वापरलेलं आहे आणि नॉट वापरलेलं आहे, म्हणून I didn't म्हणून दिलेलं आहे. वाक्य कसं झालं आता पूर्ण?
I should have listened to you. Now I am sorry I didn't. असं वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य. आपण आधीच निघायला हवे होते. आपण आधीच निघायला हवे होते. आता आपण कर्ता म्हणून वी आलेलं आहे. त्याच्यानंतर should have, हवे होते वगैरे म्हणून should have use झालेला आहे. निघायला, निघणे म्हणजे लिव्ह होतं, LEAVE leave. त्याचं थर्ड रूप्स म्हणजे V3 left होतं, म्हणून लेफ्ट आलेलं आहे. आणि आधीच म्हणजे अर्लियर आलेलं आहे, म्हणून वाक्य झालेलं आहे we should have left earlier. We should have left earlier. त्याच्यानंतर 10वं वाक्य. तिने औषध वेळेवर घ्यायला हवं होतं. तिने औषध वेळेवर घ्यायला हवं होतं. ही साधी वाक्य आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट सांगतो. तिने म्हणजे शी आलेलं आहे. She should have take. टेकचं भूतकाळ, टेकचं V3 taken होतं. लक्षात घ्या, टेक म्हणजे घेणे. आता इथे should have use केल्यामुळे आपल्याला V3 use करावं लागेल, म्हणून टेकचं टेकन घेतलेलं आहे. म्हणून she should have taken her medicine. लक्षात घ्या, हर मेडिसिन. हर मेडिसिन म्हणजे तिचे मेडिसिन, म्हणजे तिने तिचे औषध वेळेवर घेतले पाहिजे असा अर्थ होतो. म्हणून टेकन हर मेडिसिन म्हणून गेलेलं आहे. हर मेडिसिन ऑन टाईम असं. She should have taken her medicine on time असं वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 11वं. त्यांनी आणखी एकदा प्रयत्न करायला हवा होता. त्यांनी आणखी एकदा प्रयत्न करायला हवा होता. आता त्यांनी म्हणजे दे आलेलं आहे. वाक्य कसं? They should have tried one more time. They should have tried one more time. वाक्य बघा, त्यांनी म्हणजे ते आलेलं आहे. नंतर should have use केलेला आहे. ट्राईड म्हणजे प्रयत्न करणे आणि वन मोर टाईम म्हणजे आणखी एकदा असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 12वं वाक्य. ते खरोखर समाविष्ट करायला हवे होते. ते खरोखर समाविष्ट करायला हवे होते. आता that really, that म्हणजे ते, म्हणजे खरोखर म्हणजे रिअली म्हणून घेतलेलं आहे. म्हणजे ते खरोखर म्हणजे that really म्हणून घेतलं आहे. That really should have been included. That really should have been included. आता should have use केलेला आहे, हवे होते, करायला हवे होते वगैरे त्याच्यासाठी केलेलं आहे. अँड बीन म्हणजे असणे, इन्क्लुडेड म्हणजे समाविष्ट, म्हणून इन्क्लुडेड आलेलं आहे. That's really should have been included. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं वाक्य. रस, रस म्हणजे आवड. हां, रस म्हणजे आवड असलेल्यांनी ते पाहावे. आवड असलेल्यांनी ते पाहावे म्हणजे आवड असलेल्यांनी म्हणजे एनी वन इंटरेस्टेड, एनी वन interested हा आलेला आहे. एनी वन इंटरेस्टेड म्हणजे जो कोणी आवड असेल, इंटरेस्ट असेल ते. नंतर should have a look at it. Anyone interested should have a look at it म्हणजे ते पाहू शकतात असं वाक्य आहे. त्याच्यानंतर 14वं वाक्य.
हे आधी घडले असते का किंवा हे आधी घडले होते का, असं हा वाक्य लक्षात घ्या. ह्याचं उत्तर हो किंवा नाही आहे. हो किंवा नाही असतं त्यावेळी सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होते. इथे should have सहाय्यकारी क्रियापद आहे, ॲक्झिलरी वर्ब्स हेल्पिंग वर्ब्स आहे. पण should have वापरताना एक जसं आपण नॉटचं वापरतो, should not have, त्याचप्रमाणे इथे कसं वापरलं जातं तर शूड कर्ता त्याच्यानंतर हॅव वापरलं जातं. प्रश्नार्थी वाक्यात सांगितलेलं आहे, वूड have असो, should have असो, could have असो, सेम जे जॉईनिंगमध्ये येतात ॲक्झिलरी वर्ब्स त्यामध्ये एक ॲक्झिलरी वर्ब्स पहिल्यांदा वापरलं जातं, त्याच्यानंतर नॉट वापरलं जातं निगेटिव्ह असेल तर, प्रश्नार्थक असेल तर कर्ता वापरला जातो आणि त्याच्यानंतर रिमेनिंग पार्ट्स असतो तो वापरला जातो. इथे बघा लक्षात येईल. Should this have happened earlier? Should this have happened earlier? इथे पण बघा, इथे हे कर्ता आहे, बरोबर. इथे शूड वापरलेलं आहे पहिल्यांदा, त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे म्हणजे धिस आलेलं आहे, त्याच्यानंतर हॅव आलेलं आहे रिमेनिंग ॲक्झिलरी वर्ब्स, आणि त्याच्यानंतर घडणे, घडणे म्हणजे हॅपन होतं, त्याला ईडी लावलेलं आहे कारण आपल्याला V3 पाहिजे क्रियापदाचं तिसरं रूप, म्हणून हॅपन्ड आलेलं आहे. आणि आधी, आधी म्हणजे अर्लियर आणि क्वेश्चन्स मार्क कारण interrogative sentence question sentence असल्यामुळे वाक्य झालेलं आहे should this have happened earlier? Should this have happened earlier? खाली बघा रचना दिलेली आहे, स्ट्रक्चर दिलेलं आहे. Should plus subject plus have plus verb 3 plus object या remaining parts at last question mark. हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही देता येतं म्हणून सहाय्यकारी क्रियापदापासून ज्याचं उत्तर हो किंवा नाही देता येत नाही त्याच्यासाठी जो क्वेश्चन वर्ड्स असतो, WH words असतो तो यूज केला जातो. त्याच्यानंतर जी काही स्ट्रक्चर येते, रचना येते, ती ही रचना आहे तशीच यूज केली जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट 15वं, नागरिकांनी निवडणुकीत मतदान करायला हवे होते. नागरिकांनी निवडणुकीत मतदान करायला हवे होते. साधं वाक्य आहे. वाक्य आता कर्ता ह्याच्यामध्ये काय आहे तर नागरिक. नागरिक म्हणजे कोण? सिटीजन. म्हणून सिटीजन पहिलेलं आहे. सिटीजन should have. आता मतदान करणे, मतदान करणे म्हणजे वोट करणे. वोटचं थर्ड V3 वापरायला गेलं तर वोटेड होतं, म्हणून काय आलेलं आहे? वोटेड. आणि कुठे करायला पाहिजे होते तर निवडणुकीत, in the election, in the election. वाक्य बघा, citizen should have voted in the election. Citizen should have voted in the elections. त्याच्यानंतर 16वं वाक्य, उद्योजकांनी बाजारपेठेचा सखोल अभ्यास करण्यावर त्यांचा लक्ष द्यायला हवा होता. उद्योजकांनी बाजारपेठेचा सखोल अभ्यास करण्यावर त्यांच्या लक्ष द्यायला हवा होता, म्हणजे त्यांच्या लक्ष द्यायला हवा होता. वाक्य बघा, इंटरप्रिन्युअर्स, लक्षात घ्या का उद्योजक म्हणजे इंटरप्रिन्युअर्स म्हणून वापरलेलं आहे. Should have, त्याच्यानंतर should have वापरलेलं आहे, काय हवा होता आहे म्हणून should have. Research करणे, रिसर्च करणे म्हणजे सखोल अभ्यास करणे. लक्षात घ्या, रिसर्च करणे म्हणजे सखोल अभ्यास करणे, म्हणून रिसर्चचं ED लागलेलं आहे V3 म्हणून. Their target, their target म्हणजे त्यांचं लक्ष, त्यांचं लक्ष. मार्केट थरली, थरली म्हणजे सखोलपणे, असं ते घेतलेलं आहे. वाक्य बघा, Entrepreneurs should have researched their target market thoroughly. Entrepreneurs should have researched their target market thoroughly म्हणजे बाजारपेठेचा सखोल अभ्यास करायला हवा होता असा आहे. इंटरप्रिनर्स आलेला आहे सब्जेक्टसाठी, should have use for हवा होता म्हणून. रिसर्च म्हणजे अभ्यास करणे सखोल, there targets means त्यांचं लक्ष, मार्केट थरली म्हणजे बाजारपेठेचा सखोल अभ्यास. अशा प्रकारे हे वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं, तुम्ही सांगितले पाहिजे होते का? तुम्ही सांगितले पाहिजे होते का? वाक्य येणार, हे त्याचं उत्तर पण हो किंवा नाही आहे, त्याच्यामुळे should use पहिल्यांदा झालेलं आहे. Should you have told, should you have told and questions mark. इथे शूड आलेलं आहे, त्याच्यानंतर सब्जेक्ट आलेला आहे, त्याच्यानंतर have use केलेला आहे आणि त्याच्यानंतर सांगणे, सांगणे म्हणजे टेल येतं, त्याचं सांगितले म्हणजे हवा होता म्हणून V3 पाहिजे म्हणून टोल्ड आलेलं आहे. TOLD, V3 told होतं टेलचं आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क वाक्य आलेलं आहे. Should you have told, should you have told, त्याच्या पुढे ऑब्जेक्ट दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते ॲबसेन्स आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं, त्यांनी प्रयत्न केला नसता का? त्यांनी प्रयत्न केला नसता का? वाक्य येणार should they not have tried, should they not have tried. Same आहे बघा, शूड आलेलं आहे, त्याच्यानंतर दे आलेलं आहे, नंतर नॉट, त्याच्यानंतर हॅव आणि त्याच्यानंतर ट्राय. ट्रायड म्हणजे प्रयत्न करणे. आता तुम्ही म्हणत असाल की शूट नंतर not have आलं तर शूट नंतर नॉट आणि हॅव येतं, पण ते कशाला आलं? तर लक्षात घ्या, हे वाक्य कशामध्ये आहे तर क्वेश्चन सेंटेन्समध्ये आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये आहे. त्याच्यामुळे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये निगेटिव्ह करताना शूड येतं, त्याच्यानंतर कर्ता येतो, त्याच्यानंतर not use केलं जातं आणि त्याच्यानंतर रिमेनिंग व्हर्ब्स आहे तुमचे ॲक्झिलरी म्हणजे हॅव्स आणि त्याच्यानंतर V3 आणि ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट्स असेल तो त्याच्यानंतर येतो. त्याप्रमाणे इथे करण्यात आलेलं आहे बघा, should they not have tried and questions mark आलेलं आहे. त्याच्यानंतर 19वं वाक्य, लीनाने फरशी पुसून टाकायला हवी होती. लीनाने फरशी पुसून टाकायला हवी होती. साधं वाक्य आहे. वाक्य बघा, Leena should have mopped the floor. Leena should have mopped the floor. इथे Leena subject, should have use for हवी होती म्हणून, त्याच्यानंतर मॉप करणे, मॉप करणे म्हणजे पुसणे, लक्षात घ्या पुसणे, अँड फरशीला the floor आहे, the floor म्हणजे फरशी. ओव्हरऑल सेंटेन्स झालेला आहे, Leena should have mopped the floor.
त्याच्यानंतर 20वं वाक्य, तुम्ही ते लिहायला नको होते. तुम्ही ते लिहायला नको होते. हे इंट्रोगेटिव्ह, हे सॉरी, हे निगेटिव्ह आहे, विधानार्थी नकारार्थी वाक्य. वाक्यामध्ये पहिल्यांदा येणार कर्ता यू. त्याच्यानंतर शुडंट यूज केलेला आहे, should not use केलेला आहे. त्याच्यानंतर हॅव, लक्षात घ्या, शुडंट have. लिहिणे, लिहिणे राईट होतं, त्याचं V3 होतं रिटन, म्हणून रिटन आलेलं आहे. आणि that, that म्हणजे ते. वाक्य झालेलं आहे you shouldn't have written that, you shouldn't have written that and full stop. अशा प्रकारे 20 वाक्य आहे. शुड हॅवची वाक्य कशी यूज केली जातात, किती महत्त्वाची आहेत हे तुमची लक्षात आलं असेल. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. स्ट्रक्चरमध्ये तुमची गफलत होऊ शकते, कारण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये, निगेटिव्ह सेंटेन्समध्ये थोडं स्ट्रक्चर वेगळं आहे, त्याच्यामुळे तिथे जास्त भर द्या. तुम्ही जास्त अजून वाक्यांचा सराव करा, तुम्ही स्वतः बनवा, त्यामुळे तुमचा अधिक सराव होऊन जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत तिथे पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून. लिंक्डइन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. आणि इंस्टाग्राम अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत नाईक स्वप्नील म्हणून. तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.